शाळेवर सुद्धा या आंदोलनकर्त्यांनी दगडफेक केल्याचं पाहायला मिळत आहे. अनेक जे हे आंदोलनाने हिंसक असं वळण घेतलेलं आहे. आपण बदलापूर रेल्वे स्टेशनवरची ही दृश्य पाहू शकतो. अतिशय धक्कादायक असा प्रकार हा घडलेला होता. दोन लहान मुलींवर हा अत्याचार करण्यात आलेला होता. त्याचे आता हे तीव्र पडसाद उमटताना पाहायला मिळत आहे. संपूर्ण जे बदलापूरकर आहेत ते आक्रमक झालेले आहेत आणि जोरदार घोषणाबाजी ही रेल्वे स्टेशनवर केली जाते. आरोपीला कडक शिक्षा करा, त्याला फाशीची शिक्षा द्या अशी मागणी हे करताना पाहायला मिळत आहे. तर या संदर्भात बोलण्यासाठी आपल्यासोबत मनसे नेते अविनाश जाधव सध्या आहेत. अविनाशजी, आपण सध्या पाहू शकतो मोठ्या प्रमाणात खरं तर बदलापुरात हे आंदोलक हिंसक वळण घेताना पाहायला मिळते. गेल्या 4 तासापासून जे आंदोलन करते आहेत ते आक्रमक झालेले आहेत. रेल्वे ट्रॅकवर उतरून त्यांनी हा आक्रमक पवित्रा घेतलेला आहे.
मला असं वाटतं की संपूर्ण बदलापूर आज रस्त्यावर आहे. आता मी स्वतः देखील बदलापूरमध्ये आहे आणि बदलापूरमध्ये राजकीय पक्ष विरहितही लोक रस्त्यावर आलेले आहेत. प्रत्येक महिलेला असं वाटतंय की असा प्रसंग उद्या माझ्यावर होऊ शकतो, माझ्या मुलीवर होऊ शकतो. सो या रागातून संपूर्ण बदलापूरकर आज रस्त्यात आहेत. ज्या शाळेत झाले त्या शाळेच्या समोर देखील अनेक बदलापूरकर आहेत आणि जी लोकांची भावना आहे ती आमची पण भावना आहे. ज्यांनी कोणी हे कृत्य केलंय त्याचा ताबडतोब एन्काउंटर करा ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची मागणी आहे. कारण असे वाईट प्रवृत्तीची लोक आम्हाला या जगात नकोत, आमच्या शहरांमध्ये नकोत. 4 वर्षाच्या मुलीवर जर असं अतिप्रसंग करण्याची याची इच्छा होत असेल तर अशा माणसाला संपूर्ण याच्या सर्व इच्छा मारून टाकल्या पाहिजेत आणि हीच आमची भूमिका आहे.
हो.
जर पोलिसांना यांच्यावर कारवाई करायला जमत नसेल तर यांना आमच्या हातात द्या, आम्ही बघतो यांचं काय करायचं.
अविनाशजी, आपण पाहू शकतो मागील 4 तासापासून जे आंदोलन करते आहेत ते एकवटलेले आहेत. आरोपीला फाशीची शिक्षा व्हावी अशी मागणी त्यांच्याकडून केली जाते. 4 तासापासून हे आंदोलन सुरू आहे, अजूनही याची कोणी दखल सुद्धा घेतली नाही असं वाटतंय.
नाही, मला असं वाटतं की ह्याची पोलिसांकडनं पूर्णपणे दखल घेतलेली गेली आहे. पोलीस प्रशासन रस्त्यावर आहे. आता आमच्या अनेक महिला अरेस्ट केल्या होत्या, त्यांना देखील पोलिसांनी आता सोडायला सुरुवात केलेली आहे. माझं पुन्हा मत आहे की दर 2 महिन्यांनी आपल्याकडे अशी घटना घडते. आपण माझ्यासारखे एखादा येतो, फोनवर बोलतो, काही लोक जमतात, रस्त्यावर आंदोलन करतात, पण ही घटना सतत होत चालली आहे. म्हणजे जे गुन्हेगारी प्रवृत्तीचे आहेत, वाईट प्रवृत्ती, ते त्यांची प्रवृत्ती संपत नाही. ही प्रवृत्ती ठासली गेली पाहिजे. पुन्हा पुढच्या 6 महिन्याने, 1 वर्षाने, 5 वर्षाने एखाद्या कुठल्याही मुलीवर हात टाकायची हिंमत देखील कोणाची झाली नाही पाहिजे. असं काहीतरी सरकारने करावं अशी आमची मागणी आहे. मगाशी मी म्हटलं, जर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचं जर गृह खाता असतं ना तर या सगळ्यांना भर रस्त्यात चौकात त्यांचा एन्काउंटर केला असता आम्ही लोकांनी. आणि आम्ही आमच्या भूमिकेवर ठाम आहोत.
हो
आम्हाला वाईट देखील वाटलं नसतं जर माझ्या चार महिन्याच्या बहिणीवर, 4 वर्षाच्या बहिणीवर जर अशा प्रकारचे अत्याचार होत असतील तर मग आम्ही जगायचं कशाला? आणि पुरुष म्हणून आम्ही रस्त्यात वावरायचं कशाला समाजामध्ये?
हो,
जर आमच्या 4 वर्षाची जर मुलगी जर सेक्युअर्ड नसेल.
नक्कीच अविनाशजी, तुमचा मुद्दा आमच्यापर्यंत पोहोचलेला आहे. धन्यवाद दिलेल्या या सविस्तर प्रतिक्रियेसाठी.